विजयी शेतकरी बेनेघाट विरुद्ध वायुसुत ओढांगी असा हा सामना ग्राउंड नंबर एक वर. Varsuaai Vashi नव्याने उदयास आलेला Vashi विभागातील एक जबरदस्त खेळाडूंचा भरणा असलेला टीमवर काय असतं ते आपल्याला पाहायला मिळेल ग्राउंड नंबर दोन वर. प्रत्येक संघाच्या माग फक्त एकच संघ प्रशिक्षक राहील. ग्राउंड नंबर तीन वर ज्ञानेश्वर कोलवे आज येणार का मित्रांनो? अरे रसिक वर्ग आतुरतेने वाट पाहतोय. महाभयंकर वेग धारण करा. चला आदित्य म्हात्रे आपला संघ हजर करा. राहुल कोहली आपला संघ हजर करा ग्राउंड नंबर तीन वर. वायुसुत ओढांगी संघ झुंज देतोय सुलभादेवी बेनेघाट संघाला, तर ganesh club Uran संघ झुंज देतोय Varsuaai Vashi संघाला. कमालीचा संघर्ष तुम्हा आम्हा सर्वांना पाहायला मिळेल. निघालाय ganesh club Uran संघाचा एक नवहिरा, नवचैतन्य, नवी उमेद, उमेद, नवी आशा, नवी ध्येय, नवी स्वप्न घेऊन मैदानात. हॅलो, वायुसुत ओढांगी संघाचे संघ प्रशिक्षक अजय पाटील सर खरोखर कडवी झुंज देत असताना पाहायला मिळतायत. जिसकी अलग सोच वही है कोच. अहो ज्ञानेश्वर कोलवे बारावा पुकार. आयोजकांना विनंती करतोय प्रत्येक संघाला आपण आता आमंत्रित करावा लागेल.
ज्ञानेश्वर कोलवे संघ उपस्थित झालेला आहे. एकच खेळाडूला पाठवलेला आहे. धन्यवाद हो. करा सुरुवात सामनाधिकारी. अरे प्रत्येक संघ अर्धा अर्धा तास घेतोय मैदानामध्ये यायला. आयोजक तुमच्यासाठी लाखाचा खर्च करतायत. हा मोठा प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो तुमच्यासाठी. तिसऱ्या पुकाराला आपण हजर राहत नाही. समोरचा संघ दहा मिनिटं होत आहेत. ग्राउंड नंबर एक वर पहिला पुकार मरुदेवी कोलवे विरुद्ध जय हनुमान उचेडे. ग्राउंड नंबर एक वर पहिला पुकार. ग्राउंड नंबर दोन वर जय हनुमान धेरण राधाकृष्ण वढाव. ग्राउंड नंबर तीन वर ओम साई कोलवे हनुमान बोरवे. तर ग्राउंड नंबर चार वर अरुण पाटणी गणेश शिर्की. आठी संघांना पुकार दिलेला आहे. जय हनुमान धेरण राधाकृष्ण वडाव ग्राउंड नंबर दोन, अरुण पाटणी गणेश शिर्की ग्राउंड नंबर चार, मरुदेवी कोलवे विरुद्ध जय हनुमान उचेडे ग्राउंड नंबर एक, ओम साई कोलवे हनुमान बोरवे ग्राउंड नंबर. ऋतिक चमाल चमकलाय मैदानात. वायुसूत ओढांगी आनंदाचा पाऊस. अजय पाटील सर, हो हो हो, कमालीचा संघर्ष आहे हो. जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, जिंदगी की इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, अभी तो पूरा आसमान बाकी है. राहुल कोहली ग्राउंड नंबर तीन वर पाहायला मिळेल. आज वायुसूत ओढांगी संघाने जबरदस्त आघाडी घेतलेली आहे. ज्ञानेश्वर कोलवे विरुद्ध झुंजार कणे. एकीकडे बंटी बांधणकर सिक्स थ्री डबल झिरो बाकासूर, तर दुसरीकडे वन डबल झिरो वन मथुर, अर्थातच राहुल कोहली. ग्राउंड लाजवाब ही स्पर्धा मैदानात पाहायला मिळेल. ग्राउंड नंबर तीन, रसिकांनी चांगली गर्दी केली आहे. uran संघ झुंज देतोय प्रतिस्पर्धी संघ Varsuaai Vashi संघाला.
अतिशय शांत पद्धतीने चालू असलेली ही जिल्हास्तरीय भव्य दिव्य kabaddi स्पर्धा. शेकडो घडले आहेत, हजारो घडतायत, लाखो घडवायचे आहेत, हा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून raigad jilha kabaddi असोसिएशनचा हा महाकाय kabaddi.
उरणला.
सन्माननीय जे जे पाटील सर यांचं मी निश्चित येथे नाव घेईन. खरोखर kabaddi प्रचारासाठी आणि कबड्डीसाठी झोकून दिलेले हे व्यक्तिमत्व आणि खरोखर आमचे मार्गदर्शक म्हणून मी निश्चितच सरांचं नाव घेईन, कारण गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालू हा पुढे वारसा. raigad जिल्ह्याला तब्बल दहा वर्षानंतर राज्य अजिंक्य स्पर्धेत कुमार गटात तृतीय क्रमांक मिळालेला आहे. याच्यासारखा आनंद raigad वासियांना काय असणार. सुरुवात तर छान झालेली आहे. संघ प्रशिक्षक लक्ष्मण गामण सर तर संघ सहाय्यक प्रशिक्षक अजिंक्य पाटील सर, खरोखर धन्यवाद देईन तुम्हाला. एक जबरदस्त खेळ आम्हाला raigad वासियांना पाहायला मिळेल. पंचांनी दिलेले निर्णय मान्य करणारा ज्ञानेश्वर कोलवे संघाचा एक आविष्कार, अद्भुत आविष्कार, अर्थातच राहुल कोहली. प्रत्युत्तर देतोय raigad पोलीस. सुप्रेश म्हात्रे raigad जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा हा खेळाडू कोकण खेळाडू पाहायला मिळेल. जो सामना पुकारला होता अरुण पाटणी गणेश शिर्के हा सामना काही कारणास्तव थांबवला जातोय. तिथे होणारा सामना सुलभादेवी बेनेघाट सत्यनारायण नवेगाव, सुलभादेवी बेनेघाट सत्यनारायण नवेगाव हा सामना ग्राउंड नंबर चार वर होईल. अरुण पाटणी गणेश शिर्की आपल्याला थांबावं लागेल. धन्यवाद. तो आणि यशस्वी माणूस तोच जो दुश्मन झालेला दिसतोय. कारण ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करते. हो हो हो, बोनस प्लस दोन गुण, जबरदस्त Varsuaai Vashi यावी लागेल.
लोन पडला तर फायदा आहे तुम्हाला. लोन पडायला पाहिजे. हा.
मंडळाचे जे सदस्य आहेत, स्वयंसेवक आहेत, त्याने व्यासपीठाच्या उजव्या साईडला याचे काही सूचना आपल्याला देण्यात येतील. बंटी बांधणकर याचा वारू रोखला गेलाय. बलाढ्य शरीरयष्टीचा खेळाडू, जवळजवळ वजन एकशे वीसच्या घरात, परंतु त्याला थांबवणं म्हणजे जिकरीचं काम आहे.
थोड्याच वेळा ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत आहात ते मान्यवर इथे उपस्थित होत आहेत. सन्माननीय आदरणीय रामशेठ घरत यांचं शुभागमन या स्पर्धेला होत आहे. सुस्वागतम. सन्माननीय नितीन बळीराम माळी तीन हजार रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद डोलवी. तसे सन्माननीय अमित दिनेकर म्हात्रे यांच्याकडून सुद्धा रोख रक्कम तीन हजार रुपयाची देणगी आलेली आहे. तसेच सन्माननीय समर्थ ज्वेलर्स डोलवी यांच्याकडून सुद्धा तीन हजार रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ सदस्य ऋणी आहे. अटीतटीची लढत, Varsuaai Vashi विरुद्ध ganesh club Uran असा हा धडाडीचा सामना पाहायला मिळतोय याच मैदानावर. टाळ्या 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 होऊन जाऊ दे, काय टिपलाय. सुंदर सुंदर गुणफलक बघा, बारा की Vashi निघालाय चढाईसाठी. किती गुणांची लयलूट करते ही आघाडी मोडून काढेल का? मात्र बोनस प्लस पॉइंट. ज्याला हृदयविकाराचा आजार आहे त्यांनी सामना पाहू नका हो. एक जबरदस्त सामना तुमच्या भेटीसाठी. चौदा चौदा. आता मात्र आघाडी कोण घेईल? शेवटचा मिनिट बाकी. जाईल का हा सामना पाच पाच रेडवर? पाहायला मजा येणार आहे. विटेवरी उभा माझा विठ्ठल, दोन्ही हात कमरेवर. ओ हो हो, जातोय सामना पाच पाच चढाईकडे जातोय असा प्रश्नचिन्ह आहे. रसिकांना पाहायला मिळेल हा जबरदस्त सामना. यशस्वी होतोय की माघार घेतोय? चारामध्ये गुणसंख्या मिळवतोय की आपल्या प्रांगणात माघार? काय घडतोय, काय बिघडतोय? Varsuaai Vashi विरुद्ध uran. काय घडतोय, काय बिघडतोय? मैदान पुन्हा एकदा थर्ड रेड.
यशस्वी होतोय की माघार? आणि रोखला गेलाय वारू आणि अशा तऱ्हेने अंतिम विसल झालेली आहे.
पॉईंट ना तर भारी होतंय. तोच पॉईंट नाही देतो कोणी.
काय होत आणि काय झालं?